महाराज की, संत सेवालाल महाराज की. या एस टी आरक्षणासाठी भव्य मोर्चा आयोजित केलेल्या सर्व बंजारा समाजातील नेते मंडळी, याचबरोबर या समाजातील सर्व तरुण तडफदार नेते आणि बंधू भगिनी, महत्वाचं म्हणजे सगळ्याला अधिकार आहे, आपल्या समाजासाठी आरक्षण मागण्याचा अधिकार आहे. आपण आरक्षण मागत नाही. या हैदराबादच्या गॅझेटमध्ये आपला बंजारा समाजाच्या एस टी मध्ये आरक्षण नमूद आहे. या सगळ्या जनतेला, देशाला माहित आहे. आपण त्यांना आरक्षण मागायचं नाही, आपण आरक्षणाचा अंमलबजावणी करा असे आपण निवेदन दिलं पाहिजे. आणि विशेषतः म्हणजे मला वाटतं की मागील पंच्याहत्तर वर्षामध्ये मागच्या शासनाने आपल्याला अंधारात ठेवून त्या गॅझेटचा उपयोग केलेला नाहीये. आपल्याला एमर्जन्सी मध्ये थोडाफार तुटपुंजा मदत करून त्यांनी जुळवत ठेवलेला आहे. मात्र आपला आता समाज अज्ञान नाही आहे, आता ज्ञानी झालेलो आहोत. आता मात्र आपल्याला एस टी आरक्षण घेतल्याशिवाय सोडायचं नाही. आणि मला माहित आहे की आजच्या या मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस म्हणा, आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, या तिघांनी मात्र दिलदार व्यक्तिमत्व ते देखील दिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून मी आज तुम्हाला आपल्या बंजारा बांधवांना मी धनगर समाजाच्या वतीनं शिवसेना जिल्हा उपप्रमुख या नात्यानं संपूर्ण पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.